पोलीस यंत्रणेचा राजकीय दबावासाठी गैरवापर, खासदार निलेश लंके यांचा गंभीर आरोप, गुंडागर्दीचा पर्दाफाश. अहिल्यानगर शहरात सत्ताधाऱ्याकडनं प्रशासनाला हाताशी धरून निवडणूक जिंकण्यासाठी आटापिटा सुरू असल्याचा गंभीर आरोप खासदार निलेश लंके यांनी केला आहे. विरोधी उमेदवार आणि कार्यकर्त्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी पोलिसांचा बळाचा वापर केला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या घरात पोलिसांनी घुसून दहशत पसरवली. या मानसिक तणावामुळे अनिल शिंदे यांना हृदयविकाराचा झटका आल्याचा आरोप खासदार निलेश लंके यांनी केला आहे. राजकारणासाठी एखाद्याच्या जीवाशी खेळणं कितपत योग्य आहे, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. जाधव कुटुंबियांनी लोकसभा आणि विधानसभेत विरोधात काम केलं म्हणून त्यांना लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप करत त्यांच्या व्यवसायावर चाळीस ते पन्नास पोलीस पाठवून ग्राहक आणि मालकांना मारहाण केल्याचं लंके यांनी सांगितलं. हॉटेलमध्ये घुसून मारहाण करण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला? आधी नोटीस देणं आवश्यक असतं, असंही ते म्हणाले. शहराचे पोलीस उपअधीक्षक एखाद्या राजकीय पक्षाच्या आदेशानुसार काम करत असल्याचा आरोप करत पांगरमल दारूकांडातील निलंबित पोलीस कर्मचाऱ्यांच्या इशाऱ्यावर उमेदवारांच्या घरी, कार्यालयामध्ये आणि हॉटेलमध्ये धाडी टाकल्या जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. आमच्या कार्यकर्त्यांवर तीनशे सहा सारखे खोटे गुन्हे दाखल केले जातात, मात्र खऱ्या गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोपही खासदार लंके यांनी केला. चौदा पंधरा वर्षाच्या मुलावर प्राणघातक हल्ला होऊनही गुन्हा दाखल होत नाही, ही अत्यंत गंभीर बाब आहे, असंही ते म्हणाले. अहिल्यानगर शहर सध्या दहशतीखाली असून पोलिसांनी राजकीय दबावापासून मुक्त होऊन निष्पक्ष कारवाई करावी, अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली. पोलिसांच्या कथित गैरवर्तनाचा अर्धा तासाचा व्हिडिओ आपल्याजवळ असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. News today twenty four, Ahilyanagar.